हे बघा, हे दोन्ही वस्तू तयार आपल्या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. थंडीचे दिवस सुरू झाले की सर्दी, पडसं, खोकला हमखास येतोच. आपण बाहेरची औषधही घेतो, त्याबरोबर बघा मी दाखवते, आपण हा घरगुती काढा पण करू शकतो. अगदी मला 100% गॅरंटी, याचा खूप गुणधर्म चांगला आहे. मी नेहमी करते, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही बेलाची पानं आहेत. बेलाची पानं आम्हाला मिळतात, कारण आम्हाला इथं मिळतात म्हणजे आहेत, आणि माझ्या दारात पण छोटंसं झाड आहे. आणि नाही मिळालं तर आपल्याला फुलवाल्यांकडे तर सहज तुळस बेल मिळतंच. ही तुळशीची पानं आहेत बघा, तुळशीची पानं आणि बेल आहे. ही बेल तुळशीची पानं. हा थोडासा गूळ घेतला आहे. हे बघा, हे ज्येष्ठमधाची काडी आहे. ज्येष्ठमध मिळतोच. ही हळद आहे. ही हळद मी माझ्या कुंडीतली काढलेली. हळद सगळ्यांकडेच अख्खी नसते, त्याऐवजी आपली साधी स्वयंपाकात वापरतो आपण ती हळद पावडर, ती घातली तर एक चमचा चालते. ह्यात बघा 2-3 काळी मिरी आहेत, 2-3 लवंगा आणि थोडंसं, एक मिनिट दाखवते. हे बघा, हे दालचिनीचं थोडेसे तुकडे आहेत, जास्त नाही घ्यायचे. हे आणि हे आलं, आलं चेचून घेते मी. आणि हे जे ज्येष्ठमधाची काडी आहे ना, ही पण थोडीशी कुटून घेते, अगदी थोडीशी, म्हणजे त्याचा अर्क चांगला छान ह्या काड्यामध्ये मिसळतो. दाखवते तुम्हाला. थोडंसं हे ज्येष्ठमध कुटून घेते आणि आलं चेचून घेते मी. हे बघा, हे कुटून घेतलं, आलं पण चेचून घेतलं. आता आपण हा काढा करायला घेऊ. ह्या भांड्यामध्ये मी हे बघा, हे 2 पेले पाणी घालते. पाणी उकळू देऊ जरा. आधी हे टाकते लवंग, दालचिनी आणि ज्येष्ठमध वगैरे.
आलं टाकलं आणि हे बेल आणि तुळस चिरून घेतली मी, म्हणजे मग जरा ह्या पातेल्यात मावेल, चिरून घेतली. आता चांगली उकळू देऊ आपण. चांगला सगळ्या वस्तूंचा अर्क त्यात उतरला पाहिजे असं उकळू द्यायचं. हे बघा, आता बराच वेळ झालं उकळतंय. आपण 2 पेले पाणी घातलं होतं, तर त्याचं जवळजवळ बरंच आटलं आहे पाणी. आता ह्यात गूळ घालायचा. गूळ अशासाठी घालायचा की लहान मुलं वगैरे शक्यतो हे काढाबिडा पित नाहीत ना, मग त्यामुळे जरा, आणि गूळ गुणकारी असतो, गुळाचा काही साईड इफेक्ट वगैरे होत नाही. पण जर आपल्याला गूळ साखर काही चालत नसेल तर काहीच टाकू नका. हे लहान मुलांसाठी म्हणून आपण गूळ साखर टाकू शकतो. आपल्याला चालत नसेल गूळ साखर काही तर टाकू नका. पण हा काढा अत्यंत गुणकारी असतो. मी नेहमी करते, अगदी लहानांना पण आणि मोठ्यांना पण. हे बघा, झाला हा काढा. हे बघा, रंग पण बदलला आहे त्याचा आणि आटलाय पण बऱ्यापैकी. अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, याच्यावर सर्दी पडशावरच एक उपाय म्हणून हळदीचं दूध दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पेलाभर दूध घालते मी. ह्या दुधामध्ये पण आलं घालायचं चेचून. उकळू द्यायचं जरा चांगलं. ह्यात मी आता एक चमचाभर हळद घालते. हळद पावडर जी आपण स्वयंपाकात वापरतो ती चांगली हळद असावी. हे बघा, अर्धा चमचा घातला. जितकं दूध असेल त्याप्रमाणे आपण एक पेलाभरच दूध घातलं आहे ना, जास्त दूध असेल तर एक चमचा घालायची. हे उकळू द्यायचं चांगलं आणि ह्यात गूळ नाही घालायचा, साखर घालायची एक चमचा. आणि काही चालत नसेल तर काहीच घालू नका. लहान मुलांसाठी म्हणून थोडंसं त्यात गोडवा असावा म्हणून साखर गूळ घालावा लागतो, कारण मुलं हे असं पित नाहीत, म्हणून त्यासाठी साखर घालायची. मी दाखवते तुम्हाला, साखर घालते त्यात.
एक चमचा साखर घालते. छान उकळू द्यायचं. हे पण दूध अगदी हळदीचं अत्यंत गुणकारी असतं. करून बघा. लहानांना मोठ्यांना कोणालाही दिला तरी चालतं हे. सर्दी पडशावर अगदी रामबाण उपाय आहे. हे बघा, हे हळदीचं दूध आणि हा काढा. ह्या काढ्यामध्ये काय काय घातलं ते तुम्ही बघितलंय. दोन्ही वस्तू ह्या खूप उपयुक्त असतात. करून बघा, कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.